एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस नरसिंह जयंती कधी आहे, नरसिंह जयंतीचा शुभ मुहूर्त, पूजा विधी व कथा यांची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जगाच्या कल्याणासाठी श्री हरी विष्णूंनी अनेक अवतार घेतलेले आहेत. त्यापैकी एक अवतार म्हणजे नरसिंह अवतार. श्री हरी विष्णूंचा हा चौथा अवतार मानला जातो. अशात अशी ही नरसिंह जयंती ही एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी नरसिंह जयंती आपण साजरी करणार आहोत. तशी नरसिंह जयंती ही वैशाख शुक्ल षष्टीपासून ती चतुर्थीपर्यंत नरसिंह नवरात्र साजरे केले जाते. वैशाख शुक्ल चतुर्दशीला नरसिंह जयंती ही साजरी केली जाते. तर असे हे विश्वाचे पालन करते आणि संपूर्ण जगाचे स्वामी भगवान विष्णू यांनी भक्त प्रल्हाद याला हिरण्यकश्यपू या राक्षसापासून वाचवण्यासाठी नरसिंहाचा अवतार घेतलेला आहे. भगवान विष्णूचा दहा अवतारापैकी नरसिंह हा चौथा अवतार आहे. तर आता आपण जाणून घेऊया की पूजेचा शुभ मुहूर्त, पूजा विधी आणि कथा यांची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया करूया. वैशाख शुद्ध चतुर्थीला हिरण्यकश्यपू या राक्षसाच्या नाशासाठी देवाच्या विनंतीवरून विष्णूने हा नरसिंह अवतार घेतलेला आहे. म्हणून वैशाख शुद्ध चतुर्थीला आपण नरसिंह जयंती आपण साजरी करत असतो. तर अशी ही नरसिंह जयंती एकवीस मे दोन हजार रोजी आपण ह्या वेळेस साजरी करणार आहे. तर ही वैशाख शुद्ध चतुर्थी ही त्याचा प्रारंभ कधी आहे, समाप्ती कधी आहे याची माहिती आता आपण पाहूया. तर वैदिक दिनदर्शिकेनुसार वैशाख शुक्ल पक्षातील चतुर्दशी ही एकवीस मे रोजी सायंकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि ही तिथी समाप्ती ही बावीस मे रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही समाप्त होणार आहे. तर तसे आपण नरसिंह जयंती ही आपण संध्याकाळी आपण साजरी करत असतो. त्यामुळे आपण नरसिंहाची पूजा ही आपण मंगळवारी एकवीस मे दोन हजार रोजी आपण ही आपण नरसिंह जयंती आपण साजरी करणार आहे. तर आता पूजेचा मूळ पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे ते आता आपण पाहूया. तर एकवीस मे दोन हजार रोजी दोन हजार चोवीस रोजी तर नरसिंह जयंतीचा शुभ मुहूर्त हा दुपारी चार वाजून चोवीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि त्याची समाप्ती ही सात वाजून नऊ मिनिटापर्यंत आहे. तर या वेळेतच आपण नरसिंह जयंती आपण साजरी करणार आहोत, आपण त्यांचीही पूजा करणार आहोत. तर ते त्यांची आपण पूजा कशी करायची ते आता आपण पाहूया. नरसिंह जयंती आपण एकवीस मे ला आपण साजरी करणार आहे. तर त्या दिवशी संध्याकाळी आपण भगवान नरसिंहाची आपण पूजा करणार आहोत. तर <clears throat> पारंपरिक पद्धतीने ही पूजा ही संध्याकाळी करायची असते, त्यामुळे आपण ही संध्याकाळी आपण पूजा करणार आहे. तर पूजेपूर्वी जी कोण पूजा करणार आहे त्यांनी आंघोळ करावी आणि धुतलेले कपडे परिधान करावे. पूजेच्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहे त्या ईशान्य कोपऱ्यात एका खांबावर लाल, पांढरे किंवा पिवळे कापड आपण पसरायचे आहे. त्यावर भगवान नरसिंह आणि लक्ष्मी मातेची आपण पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे जर फोटो नसेल तर तुम्ही चित्राची सुद्धा आपण पूजा करू शकतो. तर ही पूजा आपण पूर्वेकडे तोंड करून आपण ही पूजा करायची आहे. तर पूजेसाठी आपल्याला पंचामृत, फळे, फुले, पंचमेव, कुंकू, केशर, नारळ, अक्षदा आणि पितांबर यांचा वापर आपल्याला करायचा आहे. तर जी पूजा करणार आहे त्यांनी पहिल्यांदा आंघोळ करून देवासमोर शुद्ध तुपाचा पहिल्यांदा प्रथम आपण दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपण नरसिंहाच्या मूर्तीला आपण पहिल्यांदा आपण पाण्याने स्नान घालायचे आहे. प-, नंतर पंचामृत आणि नंतर पाण्याने स्नान घालून आपण हे <clears throat> ही मूर्ती जिथे आपण प-, पूजा करणार आहे तिथे आपण मूर्ती आपण स्थापन करायची आहे. त्यानंतर त्या मूर्तीला आपण कुंकू, चंदन, केशर हे आपण अर्पण करायचं आहे. त्यानंतर केवडा, अशोक, चाफा, बकुळ, तुळस आपण हे त्यांना अर्पण केल्यानंतर तूप, साखर, तांदूळ, जवच्या खिरीचा नैवेद्य आपण त्यांना दाखवायचा आहे आणि शेवटी आपण आरती करायची आहे. ही विधी आपण नरसिंह पुराणात आपल्याला सांगितलेली आहे, तर त्याप्रमाणे आपण ही पूजा आपण करायची आहे. तर ही पूजा आपण देवघरात दिवा लावणे व घट बसवणे, नवरात्रीचा उपवास करतो तर ज्यांना जमत असेल त्यांनी त्या दिवशी उपवास केला तरी चालत, ज्यांना झेपत असेल त्यांनी हा उपवास करावा आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. तर जयंतीच्या दिवशी आपण <clears throat> संध्याकाळी देवाची पूजाही करून आपण कैरीचे पणे, डाळींची डाळींची कोशिंबीर, खीर या पदार्थाचा आपण त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे.
नवरात्र कालावधीत आपण कवच सहस्त्रनाम, अष्टोत्तरनाम या प्रकारचे देवाचे आपण नामस्मरण करायचे आहे. तर कलियुगात जी कोणी अशी पूजा करेल त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतात आणि त्याच्या सर्व शत्रूंचा नाश होऊन तो मोक्षाचा अधिकारी होतो असे हे म्हटलेले आहे. अशी ही नरसिंह आपण जयंती जर साजरी केली तर आपल्याला कोणते फायदे किंवा आपल्याला कोणतं फळ मिळतं ते आता आपण पाहूया. तर आपण ही नरसिंह जयंती जर आपण साजरी केली तर शारीरिक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी भगवान विष्णूच्या नरसिंह अवताराची आपण त्या त्या दिवशी आपण पूजा केली पाहिजे. पद्यपुराणानुसार भगवान विष्णूच्या या उग्र रूपाची पूजा केल्याने पाप नष्ट होतात आणि संकटेही दूर होतात. ज्याप्रमाणे विष्णूंनी भक्त प्रल्हादाचे लक्ष रक्षण केले त्याप्रमाणे कोणत्याही संकटाच्या वेळी भगवान नरसिंहाचे स्मरण केल्यास भक्तांना संकटातून त्वरित मुक्ती मिळते. जे नरसिंहाची पूजा करतात त्यांना शत्रूवर विजय प्राप्त होतो, कोर्टाच्या प्रकरणामध्ये विजय प्राप्त होतो. तर भगवान नरसिंहाची पूजा केल्याने मनोबल वाढते, आत्मविश्वास वाढतो, नकारात्मकता दूर होते आणि शौर्य, गती आणि शक्ती मिळते. तर हे सर्व आपल्याला फायदे आणि आपल्याला फळ त्याचे प्राप्त होते. तर आता आपण छोटीशी कथेला आपण सुरुवात करूया. हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाकडून वर मागताना असे म्हटले होते की तुम्ही उत्पन्न केलेल्या भूतापासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये, तसेच माझा मृत्यू हा घरात अथवा बाहेर, दिवसा किंवा रात्री, ना शस्त्राने ना अस्त्राने, भूमीवर अथवा आकाशात, प्राण्यांकडून, मनुष्याकडून, देवाकडून, दानवाकडून, मृग, महानाग यापासून मला मृत्यू येऊ नये. तसेच तुमच्याप्रमाणे मला देखील कीर्ती प्राप्त व्हावी व सर्व जीवांचा अधिपती असे मला पद प्राप्त व्हावे. युद्धात माझा कोणीही प्रतिपक्षी नसावा व न संपणारे ऐश्वर मला प्राप्त व्हावे असे हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाकडून वर घेतलेला होता. तर या वराचा मान राखत भगवान विष्णूंनी नरसिंह म्हणजेच शरीर मनुष्याचे व मुख सिंहाचे असे रूप त्यांनी धारण केले. तर हिरण्यकश्यपूला नरसिंहाने दिवसा न रात्री तर संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी न घरात न बाहेर तर घराच्या दरवाजात उंबरठ्यावर मृत्यू दिला. ना शस्त्र ना अस्त्र, तर आपल्या नखानी नरसिंहाने हिरण्यकश्यपूला हिरण्यकश्यपूचे त्यांनी पोट फाडले. भूमीवर नाही आणि आकाशात नाही तर आपल्या मांडीवर घेऊन हिरण्यकश्यपूचा त्यांनी वध केला. असे हे नरसिंहाने ब्रह्मदेवाचे वचन सत्य केले आणि जनकल्याणासाठी एका क्रूर दैत्यांचा त्यांनी अंत केला. तर अशा ह्या भगवान नरसिंहाची पूजा आपण नरसिंह जयंतीच्या दिवशी अवश्य करावी आणि भगवान विष्णूचा भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.